नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन आले आहो मथुरबद्दल. मथुर आता कोणत्या मैदानात येणार आणि मथुरचा पैरा कोण असणार हीच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, मागच्याच मैदानात सोळा तारखेला शिरसोलीचा रायफल आणि मथुर होता. मथुर आणि शिरसोलीचा रायफल गटपास होऊन सेमीत पात्र झाले होते. त्यानंतर सेमीला मथुर आणि रायफलची हार झाली होती. विरुद्ध गाडी गोटचा छोटा सर्जा आणि कॉकटेल होता. तर मित्रांनो, जे नंदी चर्चेत पण नव्हते त्या नंदीना मथुरने या चर्चेत आणलेलं आहे. मथुर, कॉकटेल आणि सर्जा या दोघांना आज मथुरने एकदम उंचावर नेऊन ठेवलेला होता. त्यानंतर वरगाव मैदानात गुरुशिष्यांची लढत झाली सेमीला. त्याच लढतीत मथुरची हार झाली आणि कॉकटेल आणि सर्जाची जीत झाली होती. तर चला मित्रांनो, आता जाऊ मेन मुद्दा घरे. तर मित्रांनो, बिंजोचा बेताज बादशाह मथुर आता कोणत्या महिन्यात येणार आहे? तर मित्रांनो, भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत, वार रविवार, दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस, मौजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मित्रांनो, या मैदानात आपला बिंजोचा बादशाह मथुर शंभर टक्के येणार आहे. या मैदानात पारितोषिक असणार आहेत. प्रथम क्रमांकाला एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांकाला एक लाख, तृतीय क्रमांकाला पंच्याहत्तर हजार, चतुर्थ क्रमांकाला पन्नास हजार, पंचम क्रमांकाला चाळीस हजार, सहाव्या क्रमांकाला तीस हजार, सातव्या क्रमांकाला वीस हजार, आठव्या क्रमांकाला दहा आणि नवव्या क्रमांकाला सात हजार असे पारितोषिक असणार आहेत. तसेच क्वार्टर फायनल पण होणार आहे. त्यात प प्रथम क्रमांकाला दहा हजार, द्वितीय तीन, तृतीय आठ असे पारितोषिक असणार आहेत. तर मित्रांनो, असे क्वार्टर फायनल आणि शे फायनल हे दोन्ही होणार आहेत आणि या मैदानात लाईव्ह स्वरूप असणार आहे. एस टी सी लाईव्ह या चॅनलवर आपल्याला लाईव्ह बघायला भेटतील. तर मित्रांनो, या मैदानात आपला मथुर शंभर टक्के येणार आहे आणि मथुरचा पायरा कोण? तर मित्रांनो, मथुरचा पायरा पण शंभर टक्के फिक्स झाला आहे. तर कोणासोबत? तर मित्रांनो, मथुरचा पायरा आहे रोम भैया बर्गे कोरेगाव, राजू पाटील वाटेगाव, अक्षय शिवाजी मोरे गोरवली, वजीर ग्रुप गोरवली यांचा पंचम हिंदकेसरी बलमा. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा म्हणजे साताराचे आर्यन. मित्रांनो, बलमा आणि मथुर हे दोघं आपल्याला कटफळ मैदानात शंभर टक्के पाळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या जोडीला चांगला स्पीड लागेल मथुर आणि बलमाला. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम तुम्हाला पुढचे अपडेट असेच भेटत जातील.